नमस्कार. आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस मालवणमध्ये मालवण वायरी या रोडवर रामेश्वर कॉम्प्लेक्सच्या समोर किंवा डॉक्टर दिघेंच्या आपण जरी समोर म्हटलं तर आयशीटे कंपाऊंडच्या जवळ आपण आज एक सुनंदा फॉर्च्युन्स फ्रोझन फॉर्च्युन्स नावाचं एक आस्थापन सुरू झालेलं आहे, दुकान सुरू झालेलं आहे. अ, त्याच्या प्रोप्रायटर आहेत मृणाली शिंदे, या आता आपल्यासोबत आहेत. आणि नेमकं हे फ्रोझन फॉर्च्युन्स काय आहेत आपण त्यांना विचारा. सर्वप्रथम आपण त्यांना आपल्या प्रेक्षकांतर्फे आणि सर्वांतर्फे तुम्हाला या नवीन आस्थापनाच्या भरपूर शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
अ, मला सांगायला आवडेल की मृणालीजी या आपल्या Aapli Sindhunagari न्यूजशी पहिल्यापासून जोडलेल्या आहेत आणि विविध माध्यमातून त्या जोडलेल्या होत्या आणि आता या वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. अ, मृणालीजी, हा एकूणच सुनंदा फोर फ्रोझन फॉर्च्युन्स हा काय, ह्या आस्थापन किंवा हे जे आता तुम्ही जे दुकान आहे आपलं ते काय आहे आणि ह्या मागची संकल्पना नेमकी तुमची काय आहे आणि कशी सुचली हे तुम्ही जरूर सांगावं.
Sunanda frozen fortunes आपलं फ्रोझन फूड प्रोडक्टचं एक आस्थापन आज आम्ही ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला फ्रोझन फिश अवेलेबल होतील, इतर डेअरी प्रोडक्ट अवेलेबल होतील, व्हेज प्रोडक्ट अवेलेबल होतील, पुन्हा ready to cook products available होतील आणि इतरही काही रिक्वायरमेंट्स असतील रिलेटेड टू फूड प्रोडक्ट तर त्याही पूर्ण केल्या जातील नक्कीच.
अ, तुम्हाला जशी सर्व्हिस इंडस्ट्री किंवा तसं म्हणण्याचा अनुभव आहे, मग हे करताना म्हणजे आजच्या अ, धकाधकीच्या काळात अ, फ्रोझन फ्रो हे फूड किती इम्पॉर्टंट आणि आता आपल्याकडे ते अवेलेबल व्हायला लागले, मग ही एक गोष्ट आहे. ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? म्हणजे याचा थोडाफार अनुभवही तुम्ही घेतला आहे, मान्य आहे की आपण म्हणूया एक प्रकारची अप्रेंटिसशिप, पण त्यानंतर आपण स्वतः एक मराठी मुलगी, मुद्दाम सांगू इच्छितो, एक मराठी मुलगी, मालवणी मुलगी जेव्हा स्वतः एका वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करून त्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवते आहे, मग ही संकल्पना कशी सुचली? कारण तुम्हाला आणखीन तुमच्या करिअरमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स होते.
बरोबर आहे. माझं एम बी ए फायनान्स झालं आहे, सो माझ्याकडे बरेच ऑप्शन्स होते, नोकरीचीही संधी होती माझ्याकडे, नाही असं नाही. मला या क्षेत्रातला दोन वर्ष अनुभव आहे आणि आता म्हटलं की म्हणजे सगळेचजण नोकरीकडेच वळतात, पण आपल्या यूथने एंटरप्रेन्युअरशिपकडे पण थोडं वळलं पाहिजे आणि सुरुवातीपासूनच काहीतरी स्वतःचं अस्तित्व असावं, काहीतरी स्वतःचा बिझनेस असावा ही सुरुवातीपासून इच्छा होती आणि अनायसे मी त्या इंडस्ट्रीमध्ये काम करता करता मला आवड निर्माण झाली, त्यातून मी खूप काही शिकले आणि त्यामुळे मग आता विचार केला की स्वतःचं म्हणजे याच इंडस्ट्रीमध्ये पुढे आपण कॅरी ऑन व्हावं.
इथे म- मृणालीच्या अ, आईसुद्धा आहेत, आज आशीर्वाद द्यायला आपण पाहू शकतोय. त्याचसोबत आज दिवसभर अ, विविध क्षेत्रातील विविध स्तरातील मालवण आणि परिसरातील मान्यवरसुद्धा इथे येऊन भेट देऊन गेले, त्यांनी अ, शुभेच्छा दिल्या, आपल्या एका मालवण कन्येला अ, आशीर्वाद दिलेले आहेत. आणि मृणालीजी, अ, आज पाच सप्टेंबर पाच हजार दोन पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसला तुमच्या पहिल्या वर्धापन दिनी आपण पुन्हा एकदा येऊन एक अ, छानपैकी असाच एक रिपोर्ट करूया आणि तुमच्या संपूर्ण आस्थापनासाठी. आणि मी पुन्हा सांगतोय की मालवण वायरी रोड अ, रामेश्वर कॉम्प्लेक्सच्या समोर, डॉक्टर दिघेंच्या समोर हा एक सर्वात अ, छान पत्ता आहे समजायला. तिथे तुम्ही यावं, जरूर भेट द्यावी आणि एक आपली मराठी मुलगी, एक मालवणी मुलगी कशा प्रकारचे एंटरप्रिनरशिप करते आहे आणि एक वेगळ्या क्षेत्रामध्ये करते आहे ते जरूर पाहावं. मृणाली, तुम्हाला, तुमच्या सर्व टीमला, तुम्हाला, तुमच्या सगळे काही आणखीन संबंधित असतील तर सर्वांना भरपूर शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर, आणि सगळ्यांकडून असाच सपोर्ट मिळावा सदिच्छा आहे. सगळ्यांचे आशीर्वाद असेच लाभावे आम्हाला आणि जितका जमेल तितका चांगल्या पद्धतीने मी सगळ्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचा माझ्या रिलेटेड इंडस्ट्रीशी पूर्ण प्रयत्न करेन. प्रामाणिक प्रयत्न असेल माझा हा.
खूप छान. मृणालीने आता सांगितलेलं आहे, आता मृणालीजींनी सांगितलेलं आहे असं मी म्हणतो की आता या द्वारा की त्या आणखीन, कारण एम बी एचा अनुभव आहे, तो एक वेगळा अनुभव आहे की जो तळागाळापासून ते अगदी कॉर्पोरेट लेवल सगळीकडे त्या त्यांना तो उपयोगी पडतो आणि त्या चांगल्या सर्व्हिस देतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सर्वांनी इथे यावं, कायम त्यांच्या सेवेवर लक्ष ठेवावं आणि नेहमी त्यांच्याशी एक ग्राहक म्हणून जोडलं जावं याच सदिच्छा. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.